नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रत्येक ग्रह आपल्या जीवनावर सूक्ष्म पण गहन परिणाम घडवतो. त्यातही मंगळाचा प्रभाव हा पराक्रम, ऊर्जा, आत्मविश्वास आणि यशाचा द्योतक मानला जातो. आगामी काळात मंगळाची दृष्टी तुमच्या जीवनात स्थिरता, संतुलन आणि प्रगती घेऊन येणार आहे. चला तर जाणून घेऊया या मंगळदृष्टीचे आपल्या करिअर, गुंतवणूक, कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनावर कोणते खास परिणाम होतील. खूप वेळनंतर, अकरा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेरची आनंदाची बातमी समोर आली आहे. ही सुखद बातमी आपल्याला तो ग्रह देत आहे ज्याला आपण मंगळ म्हणून ओळखतो. हा तोच मंगळ आहे जो वृश्चिक राशीचा स्वामी आहे. पुराणांमध्ये सांगितले आहे की भगवान महादेवांच्या माथ्याच्या घामातून त्यांचा जन्म झाला आणि म्हणूनच त्याला आपण भूमिपुत्र मंगळ म्हणतो. तसेच सैनिक आणि युद्धांमध्ये त्यांच्या शक्तीमुळे त्यांना सैन्याचे प्रमुख मानले जाते. आता आपण समजून घेऊया की मागील अकरा महिन्यात मंगळ आपल्या अपेक्षांवर का खरा उतरला नाही आणि येणाऱ्या काळात त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्याला कसा दिसेल. वृश्चिक राशीसाठी हा काळ विशेष महत्त्वाचा राहिला आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंगळाने प्रवेश केला आणि आपल्या भाग्याच्या घरात येऊनही पूर्ण स्वतंत्रता मिळू शकली नाही. याचे कारण असे होते की मंगल त्यावेळी नीच राशीत होते आणि ज्याच्याशी त्यांचे ताळमेळ व्हायला हवे होते ते झाले नाही. मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि ज्यात त्याचा प्रवेश झाला ती जलतत्वाची राशी होती. परिणामी आपल्या प्रयत्नांमध्ये अडथळे आले आणि अपेक्षित यश मिळाले नाही. वेळ पुढे सरकला आणि मंगळ जवळपास सात महिन्यांपर्यंत त्या घरात राहिला. या काळात मंगल वक्री अवस्थेत गेले आणि एका घर मागे परत गेले. याचा परिणाम असा झाला की वृश्चिक राशीच्या लोकांना अनेक अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागला. सामान्यतः मंगळाचा कार्यकाळ अडीच महिने मानला जातो, पण या काळात परिस्थिती कठीण होती आणि मंगळाने सात महिने आपल्या जीवनावर प्रभाव टाकला. नंतर वेळ बदलला आणि सहा जून दोन हजार पंचवीसचा दिवस आला. या दिवशी मंगळाने करिअरच्या घरात प्रवेश केला. हा नैसर्गिकरित्या शुभ मानला गेला, कारण मंगळ आता अग्नितत्वाच्या राशीत होते. पण आधीपासून उपस्थित केतूमुळे अंगारक योगाचा प्रभाव दिसला. याचा अर्थ असा झाला की वृश्चिक राशीच्या कर्मक्षेत्रात गती झाली, पण मार्ग आव्हानात्मक राहिला. त्यामुळे पूर्ण सकारात्मक परिणाम दिसले नाही.
अखेर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसचा दिवस आला. मंगळाने उत्पन्नाच्या भावात प्रवेश केला. आता परिस्थिती सकारात्मक दिसायला हवी होती, कारण उत्पन्न आणि लाभाच्या क्षेत्रात मंगळाचा प्रवेश साधारणतः फलदायी असतो. पण येथेही एक कमी राहिली, कारण मंगळाने आपल्या सर्वात मोठ्या शत्रू बुधाच्या राशीत प्रवेश केला. याचा अर्थ असा झाला की लाभ होणे शक्य होते, पण ते पूर्णपणे सहजतेने मिळाले नाही. काही लाभ नक्की झाले, पण त्यांना मिळवणे कठीण झाले आणि ते पूर्ण अनुभवता आले नाही. मित्रांनो, मंगळाच्या सकारात्मक प्रभावामुळे आपल्या प्रयत्नांमध्ये गती येईल, अडथळे कमी होतील आणि येणाऱ्या काळात लाभ आणि यशाची शक्यता वाढेल. आता आपण जाणून घेऊया त्या सर्व सकारात्मक परिणामांबद्दल जे या काळात आपल्या जीवनात दिसतील. पण त्याआधी आपल्या मनात पूर्ण विश्वासाने जय मंगळदेव लिहून हे आपल्या सकारात्मक ऊर्जाने भरून टाका. तसेच ही माहिती शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पहिली भविष्यवाणी. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळदेव सरळ बाराव्या घरात प्रवेश करणार आहे. हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे, कारण ज्यात राशीत प्रवेश होत आहे ती शुक्राचार्याची राशी आहे. मंगळ आणि शुक्र यांचा संबंध संतुलित आहे, नाही जास्त मैत्री, नाही शत्रुता. या संयोजनामुळे सकारात्मक परिस्थिती निर्माण होतील. मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि ज्यात प्रवेश करत आहे ती वायू तत्वाची राशी आहे. अग्नी प्रभावीपणे जाळण्यासाठी सकारात्मक वायू आवश्यक आहे आणि आता मंगळाला ती मिळत आहे. याचा परिणाम असा होईल की बाराव्या घरातील मंगळ सकारात्मक परिणाम देतील, विशेषतः त्या लोकांसाठी जे परदेश किंवा आंतरराष्ट्रीय कामकाजात गुंतलेले आहेत. दुसरी भविष्यवाणी. कार्यक्षेत्रात गती आणि अडथळ्यांचे समाधान. मंगळाची दृष्टी दहाव्या घरावर आहे, म्हणजे कर्मक्षेत्रावर, जे आपले व्यावसायिक जीवन, करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेशी संबंधित आहे. याचा अर्थ असा की ज्यांच्या कार्यक्षेत्रात मागील काळात अडथळे आले होते किंवा ज्यांचे करिअर अपेक्षित गतीने पुढे जात नव्हते, त्यांच्यासाठी परिस्थिती बदलण्याची शक्यता आहे. जर आपण एखाद्या प्रोजेक्ट किंवा योजनेत प्रयत्न केले होते आणि परिणाम मंद दिसत होता, तर आता त्याची गती पुन्हा सक्रिय होईल. नवीन संधी समोर येतील आणि आपल्या प्रयत्नांना योग्य दिशेने सहाय्य मिळेल. या काळात आपल्या कामकाजात सकारात्मक बदल, नवीन जबाबदाऱ्या आणि प्रगतीची चिन्हे दिसतील. या व्यतिरिक्त ही वेळ व्यवसाय आणि कर्मचाऱ्यांसाठी लाभदायी ठरेल. व्यवसायातील थांबलेले निर्णय किंवा प्रलंबित प्रोजेक्ट आता पुढे जाऊ शकतात.
जे लोक कार्यक्षेत्रात संघर्ष करत होते त्यांना हळूहळू त्यांच्या प्रयत्नांचे फळ मिळू लागेल. हा काळ स्थिरता आणि संतुलन आणणारा आहे, ज्यामुळे आपण आपल्या करिअरमध्ये आत्मविश्वास आणि दृढतेसह पुढे जाऊ शकाल. तिसरी भविष्यवाणी. नोकरीमध्ये बदल आणि संधी. मंगळाची दृष्टी सहाव्या घरावर आहे, जे नोकरी, नियमित कामकाज आणि दैनंदिन क्रियाकलापांचा कारक आहे. हे सूचित करते की जे लोक आपल्या नोकरीत अडचणी सहन करत होते किंवा ज्यांचा करिअर अपेक्षित गतीने पुढे जात नव्हता, त्यांच्यासाठी आता काळ अनुकूल आहे. या काळात नवीन संधींची शक्यता जास्त आहे. जर आपण नवीन पद, पदोन्नती किंवा जबाबदारीची अपेक्षा केली होती, तर आता ती मिळण्याची शक्यता वाढली आहे. केवळ हेच नाही, तर कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी संबंध सुधारतील. सहाव्या घराची दृष्टी हे देखील सांगते की आरोग्य आणि कार्यसंतुलनावर लक्ष देणे आवश्यक आहे, ज्यामुळे उत्पादनक्षमता आणि कार्यक्षमता वाढेल. आपण आपल्या क्षमतांचा अधिक प्रभावी उपयोग करू शकाल. नवीन कौशल्ये शिकणे, कामाची पद्धत सुधारणे आणि वेळेचे योग्य व्यवस्थापन करणे हे देखील फायदेशीर ठरेल. या काळात नोकरी बदलण्याचे विचार असलेले लोकही लाभ घेऊ शकतात. योग्य संधी, योग्य वेळ आणि सकारात्मक परिस्थिती मिळाल्यास आपले पुढील पाऊल करिअरसाठी अधिक स्थिरता आणि यश घेऊन येईल. चौथी भविष्यवाणी. निवेश आणि मालमत्तेत लाभ. बारावे घर गुंतवणूक आणि मालमत्तेशी संबंधित आहे. जे लोक प्रॉपर्टीत गुंतवणूक करायला इच्छुक आहेत, खरेदी विक्रीच्या संधी शोधत आहे, त्यांच्यासाठी मंगळाचा प्रभाव सहाय्यक ठरेल. हा काळ मालमत्ता संबंधी निर्णयांमध्ये संतुलन आणि यश आणेल. मंगळाची दृष्टी या क्षेत्रात सुनिश्चित करेल की आपल्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल आणि सकारात्मक परिणाम होतील. पाचवी भविष्यवाणी. महिलांसाठी आणि निवृत्त व्यक्तींसाठी. मंगळाची स्थिती या लोकांसाठी विशेष महत्त्वाची आहे. आपल्या जीवनात हळूहळू सकारात्मक बदल आणि संतुलन दिसेल. ज्या महिला आपल्या कुटुंब, करिअर किंवा वैयक्तिक जबाबदाऱ्यांमध्ये दीर्घकाळ प्रयत्न करत होत्या, त्यांना आता त्यांच्या प्रयत्नांचा स्पष्ट परिणाम दिसेल. निर्णयांमध्ये स्पष्टता आणि आत्मविश्वास येईल, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन दोन्हीमध्ये संतुलन साधता येईल. निवृत्त व्यक्तींना हा काळ आर्थिक स्थिरता, आरोग्य आणि मानसिक शांती देईल. गुंतवणूक करण्याची किंवा आर्थिक व्यवस्थापन करण्याची योजना असल्यास आता संधी अनुकूल आहे.
तसेच सामाजिक आणि कौटुंबिक संबंधांमध्ये सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. या काळात आपली ऊर्जा पातळी आणि आत्मविश्वास वाढेल. नवीन छंद, प्रवास किंवा सामुदायिक कार्यात सहभागी होणे जीवनात उत्साह आणि समाधान आणेल. मंगळाची दृष्टी सुनिश्चित करेल की आपण आपल्या प्रयत्नांमध्ये यश, सन्मान आणि संतुलन मिळवाल. सहावी भविष्यवाणी. व्यवसाय आणि दाम्पत्य जीवन. मंगळाची दृष्टी सप्तम घरावर आहे, जे व्यावसायिक भागीदारी आणि दाम्पत्य जीवनाशी संबंधित आहे. दूरदराजचे मित्र किंवा आंतरराष्ट्रीय संपर्क व्यवसायात विशेष सहकार्य करतील. विदेशी प्रकल्प, आयात निर्यात योजना किंवा दूरच्या भागीदारांच्या मदतीने व्यवसायात नवीन संधी निर्माण होतील. हा काळ नवीन व्यावसायिक प्रयत्न आणि गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे. नवीन योजना सुरू करू शकता, नवीन प्रोजेक्ट सुरू करू शकता किंवा चालू व्यवसायात विस्तार करू शकता. मंगळाची दृष्टी सुनिश्चित करेल की या प्रयत्नांना यश मिळेल आणि लाभाची शक्यता जास्त राहील. तरीसुद्धा दाम्पत्य जीवनात लक्ष देणे आवश्यक आहे. सप्तम भावावर मंगळाची दृष्टी कधी कधी मतभेद किंवा लहान तणाव निर्माण करू शकते. त्यामुळे जोडीदारासोबत संवाद खुला आणि संतुलित ठेवणे महत्त्वाचे आहे. समजूतदारपणा आणि संयमाने परिस्थिती हाताळल्यास हा काळ वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनासाठी लाभकारी राहील. वृश्चिक राशीसाठी दीर्घकालीन सकारात्मक प्रभाव. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर मंगळ आपल्या स्वराशीत वृश्चिक राशीत प्रवेश करेल. राशीवर मंगळाचा प्रवेश अत्यंत शुभ मानला जातो. हा काळ आहे जेव्हा आपली ऊर्जा, उत्साह आणि पराक्रम चरमावर असेल. आपल्या घरात असल्यामुळे मंगळ आपल्या प्रयत्नांना थेट सकारात्मक दिशा देईल. त्यानंतर अडीच महिन्यांसाठी मंगळ धनभावात राहील. याचा अर्थ आर्थिक लाभ, गुंतवणूक आणि उत्पन्न वाढेल. प्रयत्नांचे प्रतिफळ चांगल्या प्रकारे मिळेल आणि आर्थिक स्थिरता येईल. त्यानंतर मंगळ उच्च राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात सन्मान आणि यश वाढेल. या पूर्ण कालावधीत जीवनात सकारात्मक परिस्थिती आणि संधी सतत वाढतील. हा काळ आहे जेव्हा आपण आपल्या प्रयत्नांना स्थायित्व आणि यशासह जोडू शकाल. या काळात हनुमानजीची आराधना, हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडाचा पाठ केल्यास मंगळदेवाची ऊर्जा अधिक प्रभावी होईल, ज्यामुळे आपल्या प्रयत्नांना ऊर्जा आणि सकारात्मक परिणाम मिळतील. म्हणूनच मित्रांनो, हा काळ तुम्हाला संधी, प्रगती आणि सकारात्मकतेने भरून टाकणारा आहे. जर तुम्ही संयम, धैर्य आणि योग्य निर्णयांसह पुढे जात असाल तर मंगळदेवांच्या कृपेने प्रत्येक प्रयत्न यशस्वी ठरेल. हनुमानजीची आराधना केल्याने मंगळाची शक्ती अधिक प्रबळ होईल आणि तुमच्या आयुष्यात उत्साह, संतुलन आणि समृद्धी नक्कीच वाढेल. जय मंगळदेव.